गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा राजेगट पुरस्कृत डॉक्टर किरणजी शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि या मैदानाचा क्रमांक 9 पळतोय. 9 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा गाड्या कशा पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, अतिशय सुंदर छोट्या ड्रायव्हर कोराळकरांची गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली. संदीप माळी भोपळ, तेजस मारुती खोमणे कोराळे यांचा छोटा राणा आणि त्या जोडीला कॉकटेल पाहिला. त्याबद्दल या छोटा राणा बैलाची मालक संदीप माळी, तेजस मारुती खोमणे यांच्याकडून आटील ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आहे. समालोचन करताना 1000चं बक्षीस आहे. मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर कॉकटेल बैलाची मालक संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक, लक्ष्मण पाटील धरणगाव यांच्याकडून या ठिकाणी आटील ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. सनीसाठी 500चं बक्षीस आहे. समालोचन करताना 500चं बक्षीस आहे. गट क्रमांक 9चा निकाल, निकाल आणि निकाल. 9चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी वेताळ बुवा प्रसन्न बोरमाळ गराडे, प्रज्वल शेठ दगडे, लक्षा ग्रुप बाबर या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाळा वेताळ बुवा प्रसन्न बोरमाळ गराडे, प्रज्वल शेठ दगडे बावधन, वैभव शेठ तरवडे यांचा लक्ष आणि जसोडीला पाहिला. सुंदर सुंदर गाडी आणली.